नमस्कार. बघा जेवण चालू आहे ते बघा इकडे तुम्हाला सांगतो. सकाळ सकाळ हनुमंत आबानं ही धुणं धुणं आली ती बघा ताई बी सगळी. आता पुन्हा मी आता घर सगळी झाडून बिडून टकाटक सगळं करायचे. घराचं नियोजन तिच्याकडे दिलं या, म्हणजे कोणी कोणाला तंडाय नको आणि काय नको. म्हणून आपलं म्हणलं तुझी तू घर बिर सगळी झाडून बिडून टकाटक कर म्हणलं, भांडी धुव ही सगळं.
आव कापड कपाटात तोच काय नसते हातरा गामरा दिसलाय तुम्ही
काय काय मग धुईल किती बारकी कपडे नाही धुत
तर काय माहिती.
ते धुईल ना तर तुझी तू धु त्याला काय. इकडं आमची मावशी जेवाय बसली बघा, पोरं मीठ लावून इकडे जेवायला लागली ती. मी मगाशी घरा जरा खाल्ला होता, मी बिन दूध बीध घालून सगळं ओके करून आलो बघा. आलं हा पोरं श्रीखंड खायला लागली बघा. श्रीखंड काल आणलं होतं मावशीसाठी, पण मावशीने काय रात्री खाल्लंच नाही. आम्ही आणलो होतं मटण, मावशी काय आमची मटण खात नाही. श्रीखंड आणलं तर मावशी मावशीने काय घास पिन पुढाच फोडला नाही, आता फोडला सकाळी. काय करायचं पोरांना हाणाच आपण.
या जेवाय सगळी जाण भोपळ्याचं कालवण चपाती आहे त्या.
हा भोपळा केला बघा मित्रांनो.
आणि गरा पण केला एकदम स्पेशलिस्ट गरा आहे, असा गरा कुठंच मिळत नाही.
नाही नाही ह्याच्या घरी तेवढा भेटतो बघा, असा घरा फक्त ह्याच्या घरी भेटतो, बाकी कुठे भेटत नाही बरं का मित्रांनो.
नुसता गरा केला नाही त्यात, त्यात मनुको टाकले तर नाही काजू टाकले तर
अरे काय टाकलंय तुला माहित नाही, बदाम टाकलंय त्यात. काय लागा वाव बरं रान हाणायचं बरं बिगर बघता.
एक बरं असलं का हात बरं हाणायचा.
कूलर लावला या साईडला बघा, वार लागतंय बघा, लय उकारतंय मायदाळ असं. झालं का जेवण आता?
झालं की आता. आता नामस्मरण करतो देवाचं
हा
बास आता
आणि जातो जनावर घेऊन.
जीवन नामस्मरण करत जा
आधी पोटोबा मग इठो.
बस. आणायला का श्रीखंड लय देऊ नका, खोकला येईल त्याला.
नुसतं शिरकलं अजून ते म्हणतोय
कोरडं खाते बघा श्रीखंड ते. उरका उरका जनावर सोडून जावे आता. आजी बायका इथं लागतील सगळ्या.
अरे जेव की तू, खा की का?
हा मी नाही जेवायचं, मगाशी घरा खाल्लाय जरा.
का
अरे गऱ्यान पोट भरत मी हत्तीसारखा गडी लागा तू.
अरे जेवायच पुन्हा.
चार पाच भाकरीचा पिठा पाडा.
आजी काय चाललंय?
आज आले तिकडे जीवन
राहू द्या आधी भांडी, राहू द्या.
आजी आली बघा बहिणी या घरी जेवून तिकडं. आजीची सख्खी बहीण आहे बघा ती वगैरे आजी म्हणून तिथं जेवून आली बघा आजी.
चार प्याय म्हणून गेले ते जीवन झाले.
आजी या इकडं आजी
आजो काय म्हणतात ते?
या.
कूलर चालू आहे म्हणून येत नाही, बंद करा रे.
कूलर चालू आहे, कूलर बंद करतो. या या आता वारे झुळूक सुद्धा लागले. या आ या निवांत हवाला या इकडं
वारं येतं इकडं. बसलंय बसलंय बसलंय,
या बसा
निवांतच बसले.
बसा खुर्ची इथं.
कूलर चालू आहे म्हणून इकडं आले.
देऊ का हात, देऊ का
जा.
हा, नको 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 नको, मला पाणी प्यायचं आहे, पाणी ठेवलंय मी ओतून.
हात, देऊ का? मग या.
हे केलंय कडक घ्या पाणी.
कडक झार केलंय.
मग काय
काय करा नाती आता तुमच्या बघा.
तिथे की तिथं जेव जेव म्हणले आणि जेवाय बसले आणि पाणी म्हणजे ऊन जाळ.
आवाज पाणी ठेवलं होतं आणि मी बाहेर तुम्ही बहिणीच्यात बी
परातीत तांब्यात ओतून परातीत गार पाणी ठेवलं तांब्या तरी
आजी आजी बघा लय पत्ते पाळते बरं का.
बघा ह्या आजी की सखी भरा बरोबर.
आजीला दम्याचा त्रास असल्यामुळं आजी बरेच वर्ष झालं गरम पाणी पिते, गार अजिबात पित नाही.
आणि बाहेर आली तर गाडी दिसत नाही म्हणलं गाडी.
या की वर या.
आता आजीला नव्वद वर्ष झाली बघा.
जेवा की चला जाऊया लवकर.
कुठं जायचं आहे?
ठीक आहे तुला
ठीक आहे जिला
होय होय जाऊ जाऊ आता लगेच जाऊ.
कवा आता बारा वाजाय आल्या.
चला जाऊ घे. आजीचं जरा दिघंचीला काम आहे म्हणून आजीला न्यायला दिघंचीला.
मुलका नेऊ दे. आज कोण वार आहे?
हा हा
मंगळवार आहे ना? आज दिघीची बंद आहे मंगळवार ना.
कशानं
आज दिघंची बंद असते.
दिघेच्या आज मंगळवारची बंद असते,
ती कवापासून झाली बंद?
काय मग
पहिल्यापासून झाली.
मंगळवार नाही, बुधवार आहे आज.
आज बुधवार आहे का?
आज
हा बुधवार आहे, आज चालू चालू आहे,
ए आज बुधवार आहे.
माणसं आहे ती.
ताईनं ए ताईनं सांगितलं बुधवार आहे म्हणून.
चालू आहे, चालू आहे आजी, आज चालू आहे.
काय करा, बुद्ध्या बुद्ध्या भ्रष्ट झाली
मी सांगते ती आम्हाला.
अहो मला वाटलं आज मंगळवारच आहे.
रे सगळ्यांच्या.
वा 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 वा.
काय
नाही नाही आज चाल
आज मंगळवार जा, परवा दिवशी झाला सोमवार.
झालं
जाव्या जाव्या आजी जाव्या.
हा जाऊया जाऊया चला.
हा होय मगा घरा खाल्ला की.
जेवला का तुम्ही? कवा त्याच्यावरच?
हा
आजी हातीसारखी गडी आहे ना, गड्यान पोट भरल का?
हा
चार पाच भाकरी खा मग तिथं खायना.
हो
मी आता पाच सात खाल्ली.
आता नवरत्न आलंय.
बसा खाल्या.
म्हणून तुम्ही इथं असं करतो.
कुठं बसल्या?
हा
काय भाकरी खाऊ वाटत नाही बाई मला तर.
कशी मेळ चालाय बघा या पोरांचा बेरांचा.
ऊन पडलंय हो, ऊन ऊन पडल्यामुळे खा वाटत नाही.
आणि असं एकत्रित कुटुंब हे गावाकडेच बघायला भेटते बरं का.
अर्धी भाकर खाल्ली.
एकत्र जेवण हे गावाकडेच बघायला भेटतंय बघा.
घरा पण घरातच खाल्ला म्हणजे पाण्यात पडले.
कशी
मग ऊन ऊन पडलंय.
अरे गावाकडचा माणूस हा बिझी नसतो, शहरातला माणूस लय बिझी.
तुम्ही लय फ्री आहे, लय लय फ्री आहे भाऊजी.
मी लय मोकळा माणूस.
रोज त्या गावात जाऊन चौकात बसत्याचा, पुन्हा डिगीत जाऊन चौकात बसत्याचा.
हा
लय फ्री आहे इथं. त्यांच्या मागे कसं झिंझट नाही.
आणि आमचा श्रीखंड पितोय बघा. काय कोणाचं काय तर कोणाचं काय पेज नसतंय.
त्यानं दुधाचा काला घेतला, आधी माझा गरा घेतला हिसकावून, ही काला दिसला गरा माझ्या ताटात फेकला, ही घेतला, आता चिरकंडीचं ती घेतलं. तिला कुठलं नवीन दिसतंय त्याच्यावर फक्त ध्यान आहे.
ती खातोय कसं बघा की शिरकंड.
आता देऊ नका तिला खोकलता येणार.
आले हो मटण खाल्लं का रात्री?
नाही म्हणतं ती मासं खायला म्हणतोय.
ए आता नाही काय सुद्धा.
छेर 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 ए छेर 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 छेर.
आता काय
उडी हाणतंय इथनं.
ए मांजर घरावर उडी हाणत होत.
उठूस तर आता काय नाही गपचूप.
मावशीला घरात दूध दे.
मावशीला घालायचं पोट भरून जेवायला काय तिचं ते पोराच्या आधी काय मावशी तिथं जेवतच नाही.
मावशी हा, दूध घे. आता दूध खाल्लं, संध्याकाळी दूध खाल्लं का मग कप होती. बघा ही आमची मोठी मावशी आहे बघा.
हा.
हा
दोन नंबरची आहे मोठी तुमची आई होती.
मोठी मावशी म्हणतो मी.
मावशी म्हणतो ते.
हा ही मोठी मावशी, ती बारकी मावशी असं म्हणतो आम्ही.
ती बा मोठी मावशी असेल ती.
हा. नाही ही मोठी मावशी. हा
दिसाय मोठी आहे म्हणून ते मोठी असते का?
तिथे दिसून तर बरं करते मग ती मोठी असली आणि दिसते.
वयाने मी मोठी आहे, अशा शरीराने ती मोठी आहे.
हा, ती ती मोठी आहे जरा.
वयाने मी मोठी आहे.
आमच्या शरीरानं मी मोठी आहे, वयाने मस्त मोठी आहे.
का टाकले डालडा टाकला हे?
तूप
कसं लागतंय
खावा
जरा
तुपाची आवडत नाही का?
खावा पोरांना दाबाडून ढिल्ल पडू नका. सीताफळ खावा अजून आहे ती, काय पाहिजे ती खावा एकदा.
तूप टाकलं म्हणून आत्याने खाल्लं. तूप टाकलंय घरात म्हणून खायला द्या
कोणी
आत्या.
नाही बाय, बाद झालं, बाद झालं की खाल्ले.
आ, खा की मावशी का मग तूप खात नाही का तू?
नाही तूप खात मी तर.
अगं तुफान गुडघं चांगलं होतं.
काय आमची मावशी मटण खात नाही, तूप खात नाही.
तिळे देऊ तिळे मग खायला. तिळे गुडघं दुखत नाही तर ते भारी होतं.
अरे तिचा तिळा आण कुठं आहे बघ, आण जरा तिळ.
इथं हाय रॅकवर.
तिळे चांगलं असतं या
तीळ खाल्लेलं चांगलं.
अहो खाते ती की पिशवी जवळ घेते ती, दर तुला आणू दर तुला गुदल्या आणि आपण येणार
तिळानं वंगाण होतंय आपल्या शरीराला.
अरे भांडू नका,
तोंडात तोंडात
आजी आजी
आण इकडं आण.
कॅरी बॅगच्या पिशवी.
आता पुण्याला जाताना हिला तेवढं घेऊन जावा.
काय झालं
त्या अनुला म्हणलं तुमच्याकडं
काय झालं?
वय वय वय.
काय तुमच्याकडे घेऊन जावा.
तेला जाय कशा जाय?
सांगितलं कशाला? भर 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 भर
नवरत्न त्याला हिच्यावर कोणी सांडलंय का तिला?
ती भर आणू
कोणी लावलंय त्याला नव्हतं?
तर पड्या ठेवले
आणू ती भर
तिळाच्या पुढे लय भारी होते त्या.
मोकळ्या, ते फुटक्या पड्या इथल्या कोणी ठेवले होते तर
अजून भर ती. तुम्ही
ते घरचं तिळ आहे का रे?
ती घरातनं सगळ्या होती ना तिळ.
दगड आहे खायला.
ए नवरत्न त्याला.
घरचं तिळ आहे का?
मग गेलं मग
विकत आणलं काय?
भर.
अंकिता माझी बघा तिळ सोडते बघा.
सांगतेला परत.
थांब मी घेतो माझी. खालनं भरले ग
तुला काय द्यायचं? हा पाणी
हे तिळ दुसऱ्या पिशवीत होतो तो. मित्रांनो तिळ जर एवढं रोज खाल्लं ना शरीर चांगलं राहतंय बघा.
तिथं आहे की.
काय होतं आपलं जे सांध जसं जोडलेलं असते तर
ए इकडे आण की ए ए
असते.
तिथं वंगण तयार होतं.
ए दीदी
का गे मोठ मोठ भर थोडं दे किती दे.
काय
बारक्या पण थोडं थोडं द्यायचं.
अय्या गाल ही कसं झालं रे बाबा बाप.
मग जा. आणि हेच मकाई द्या काय फुटं नाही ते.
ए इकडे या. पान पुसले आणि का तिथे.
डाळ आहे.
चला मित्रांनो बाय बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत.